3,000 रुपये देण्याचं काम आम्ही करू. महाराष्ट्रात आमच्या सगळ्या भगिनींना मोफत एसटीचा प्रवास मान्य करू. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंतची कर्जमाफी आमचं सरकार आले आले आम्ही करण्याचं काम करू. जे उद्धवजींच्या वेळी आम्ही पहिले, उद्धवजी ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळी पहिल्या आठवड्यात आम्ही हा निर्णय घेतलेला, 2 लाखापर्यंतची कर्जमाफी, आता 3 लाखापर्यंत आम्ही कर्जमाफी करणार आहे.
शरदचंद्रजी पवार साहेब, आपले लाडके मुख्यमंत्री, होणारे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, आदरणीय नानाभाऊ पटोले, आदरणीय बाळासाहेब थोरात, आदरणीय हितेंद्र आप्पा ठाकूर, आदरणीय सर्वच आपले ज्येष्ठ नेते, या सर्वांच्या साक्षीने आपले युवा नेते रोहितदादा पवार, माजी मंत्री तथा युवा नेते आदित्यजी ठाकरे यांच्या सोबत काम करताना साहेबांनी सांगितलं की या विक्रमगड मतदारसंघाची जबाबदारी घेण्याबरोबरच ज्या वेळेला आपले पक्ष फुटले, ज्या वेळेला आपली चिन्ह चोरली, आदरणीय पवार साहेबांनी, आदरणीय जयंत पाटील साहेबांनी, आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेबांनी त्या ठिकाणी संपूर्ण राज्यातल्या 7 जिल्ह्यांची जबाबदारी माझ्याकडे दिली. आणि त्यामुळं या आपल्या भागाची राखण करत असताना सुद्धा त्याही जिल्ह्यामधला आपला पक्ष, आपली महाविकास आघाडी वाढली पाहिजे, तिथे आपले लोक थांबून राहिले पाहिजेत, या गद्दारांच्या गद्दारीला बळी न पडता आपला पक्ष, आपला विचार हे शाबूत ठेवलं पाहिजे. यासाठी मागच्या काही महिन्यामध्ये, मागच्या 2 वर्षामध्ये त्या ठिकाणी मला अनेक जिल्ह्यामध्ये जावं लागलं. परंतु जेव्हा सरकार आपलं होतं, मी तुम्हाला थोडासा घटनाक्रम सांगून थांबणार आहे. आपण मला आमदार केलं तो दिवस होता 24 ऑक्टोबर 2019. 27 डिसेंबर 2019ला आदरणीय राज्याच्या मुख्यमंत्रीपदी उद्धव साहेबांनी शपथ घेतली. 3 जानेवारीला सरकार स्थापन झालं आणि 7 जानेवारीला, 3 डिसेंबरला सरकार स्थापन झालं आणि 7 जानेवारीला आपल्या जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुका होत्या. मी नागपूरच्या अधिवेशनाला गेलो होतो, पहिलं अधिवेशन होतं, परंतु अचानकपणे अधिवेशन लागल्यानंतर निवडणूक लागली जिल्हा परिषदेची आणि ताबडतोब झेडपीच्या पंचायत समितीच्या उमेदवारांचे फॉर्म भरण्यासाठी मी अधिवेशन सोडून परत आलो. 2 महिने झाले, झेडपीची निवडणूक झाली, निकाल लागला. आपल्या पक्षाच्या शिवसेनेचा अध्यक्ष, इथल्या एका संघटनेचा उपाध्यक्ष आपण या पालघर जिल्ह्यामध्ये केला आणि तो महिना होता मार्च महिना. साधारणतः 13-14 मार्चला ह्या निवडी झाल्या. आपण सगळ्यांनी जल्लोष केला आणि त्यानंतर 22 मार्च 2020ला पहिला लॉकडाऊन लागला. तो 7 महिने होता. मार्चचा 22 मार्च म्हणजे तो मार्च महिना गेला. एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, 7 महिने पहिले आपले गेले. त्यानंतर दिवाळी आली होती. ते वर्ष कसं बसं आपलं कोरोनाच्या छायेखाली गेलं.
दुसरं वर्ष 2021 आलं. 17 एप्रिल 2021ला दुसरा लॉकडाऊन लागला, तो 5 महिने होता. एप्रिल महिना गेला, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, तो सुद्धा 5 महिने होता. त्यानंतर कोरोनाचा काळ थोडासा संपला, ग्रामपंचायतच्या निवडणुका होत्या, आपण सगळे मिळून त्याला सामोरे गेलो. त्यामध्ये आपले 2-3 महिने गेले. 2.5 वर्षातल्या मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारमधले आपले 2 वर्ष कोरोनामध्ये गेले. शेवटचे 6-7 महिने जे माझ्या हातामध्ये मिळाले, त्या 6-7 महिन्यामध्ये भावांनो आणि बहिणींनो, तुम्ही दिलेला आमदारकीच्या पदाच्या अधिकाराने या विक्रमगड मतदारसंघातला पहिला रस्ता आपण मंजूर केला. तो होता विक्रमगड मनोर विक्रमगड जव्हार आणि मोखाडा. हा 77 कोटीचा रस्ता होता. तो आधीच्या काळामधल्या मंत्र्यांना करता आला नव्हता, तो तुमच्या आमदाराने फक्त 1.5 वर्षामध्ये केला. साखरेचा पूल मी नेहमी सांगतो की तो पूल राहिला होता. मी विक्रमगडच्या लोकांना आश्वासन दिलं होतं, मला आमदार करा, मी 3 महिन्यात पूर्ण करीन. मी 2 महिन्यात पूर्ण केला साखरेचा पूल. विक्रमगडवासियांना माहिती आहे. या जव्हार मोखाडामध्ये कित्येक वर्ष स्वातंत्र्याच्या काळापासून इथला तहसीलदार, आपले प्रांत हे त्या ठिकाणी पत्र्याच्या शेडमध्ये बसत होते. 7-7 कोटीच्या इमारती मंजूर केल्या, जव्हारला केल्या, मोखाड्याला केली, बांधल्या, लोकांच्या सेवेमध्ये अर्पण केल्या. विक्रमगडच्या तहसीलदार कार्यालयाची इमारत मंजूर आहे 7 कोटीची. इथंच बाजूला दिवेकरवाडीच्या समोर खान नाक्यावर त्याची जागा या जयंत पाटील साहेबांनीच आपल्याला दिलेली आहे. देहेरजे प्रकल्पाची 5 एकर जागा ही विक्रमगडचं तहसील कार्यालय, विक्रमगडचं पोलीस स्टेशन आणि 12 कोटीचं विक्रमगडचं बस स्थानक जे मंजूर आहे ते बांधण्यासाठी जागा जयंत पाटील साहेबांनी मागच्या काळात उपलब्ध करून दिली मंत्रिपदाच्या काळामध्ये. हे मंजूर आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी सांगतोय, सर्व आश्रमशाळा या मतदारसंघातल्या आपण मंजूर केल्या, बांधकामं सुरू आहेत. या तालुक्यातली भोपोली असेल, सास असेल, कारेगाव असेल, बसुंडा असेल, हिरवेचं मुला मुलींचं वसतिगृह असेल, घाणवलची शाळा असेल, या सगळ्या आश्रमशाळा ज्याच्या काही इमारती बाकी होत्या, काही ज्या झाल्याच नव्हत्या, 186 कोटीच्या आश्रमशाळेच्या इमारती आपण सगळ्या एकही शिल्लक सोडली नाही. मुला मुलींचं वसतिगृह जव्हारला, मोखाड्याला, विक्रमगडला आपण त्या ठिकाणी मंजूर केलंय. मोखाड्याचं सुद्धा बस स्टँड मंजूर आहे. जव्हारला 200 खाटांचा 92 कोटीचा दवाखाना मंजूर आपण जिल्हा रुग्णालय केला. आज आपल्याला माहिती आहे की आपल्या भागातला पेशंट जर सिरियस झाला तर विक्रमगडच्या लोकांना सेलवासला जावं लागतं, भिवंडीला जावं लागतं, इकडं लांब मुंबईला जावं लागतं, जव्हारच्या लोकांना नाशिकला जावं लागतं, मोखाड्याच्या काही लोकांना घोटीला जावं लागतं. भावांनो आणि बहिणींनो, आपल्या आशीर्वादाने उद्धव साहेबांच्या काळामध्ये हा दवाखाना आपण मंजूर केला. हे भारतीय जनता पार्टीवाले जेव्हा सरकार आलं ते सांगायचे विनवळला बांधू. आता विनवळ कुठं आहे, जव्हार कुठं आहे?
परंतु तो दवाखाना आता आपण काळी काळी धोंड जे आपला आहे या रस्त्यावर आहे त्या ठिकाणी तो बांधणार आहोत. उद्धव साहेबांच्याच आपल्या सरकारच्या काळामध्ये मंजूर केलेलं मेडिकल कॉलेज, शासकीय महाविद्यालय हे गिरीश महाजन नावाच्या मंत्री साहेबांनी त्या ठिकाणी पालघरला घोषित केलं सरकार आल्यानंतर. ते वैद्यकीय महाविद्यालय आपलं सरकार आल्यानंतर जव्हारलाच आपल्याला करायचं आहे, हा निर्धार आपण या ठिकाणी या निमित्ताने करूया. आमदाराने त्या ॲम्ब्युलन्समध्ये कमिशन खाल्लं. अरे तुम्ही जर घोषणा केली होती, आमदाराने म्हणे 12 घेतल्या, आपण म्हणे 24 घेऊ, किती आले त्याची माहिती घ्यावी लागेल. परंतु त्यांना एक सांगू इच्छितो, त्यांचं शिक्षण जर त्यांचं कमी आहे, त्यांना एक सांगू इच्छितो की सरकारी वाहन खरेदी ही शासनाच्या जेम पोर्टलवर होते, त्याचे पैसे कोणाच्या हातामध्ये जात नाहीत आणि ॲम्ब्युलन्सला टॅक्स नाही, त्यामुळे त्याचे पैसे थेट त्या कंपनीच्या खात्यामध्ये जातात. ज्यांनी या ठिकाणी अनेक मोठ्या हुद्द्यांवर आपल्या पक्षामुळे काम केलं, आपण त्यांना निवडून दिलं, आपण त्यांना पदं दिली, तेच मात्र या ठिकाणी असे खोटे धांदांत आरोप जेव्हा आपल्यावर करतात त्यावेळेला त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. त्यांच्या आधीच्या काळामध्ये त्यांनी किती मंत्र्यांना संत्र्यांना हप्ते दिले, आताही देतात. अनेक कामांची बिलं रस्ते न करता काढली, याची यादी माझ्याकडे आहे, याची यादी माझ्याकडे आहे. मी सभागृहामध्ये सांगितलं होतं की 230 कोटीच्या दोन कामांच्या म्हणजे जवळपास 460 कोटीच्या कामांच्या त्या ठिकाणी यांनी प्रशासकीय मान्यता काढण्याचा गैरप्रकार केला होता. मी सभागृहामध्ये प्रश्न मांडला आणि तो हाणून पाडला. गुन्हा घडण्या अगोदरच त्या ठिकाणी तो थांबवलेला आहे. परंतु आपल्या जनतेचे पैसे हे मात्र ज्या ठिकाणी माणसं जात नाहीत त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या संरक्षण भिंती बांधून, नको तिथे रस्ता बांधून जनतेचा पैसा हडपण्याचं काम करतात आणि मग मात्र स्वतःला मोठे मोठे आधारवड समजतात. या अशा लोकांना थांबवण्यासाठी सुनील भुसाराने बंड पुकारलं. हे बंड पवार साहेबांच्या विचारांचं आहे, हे बंड उद्धव साहेबांच्या ताकदीचं आहे, हे बंड काँग्रेसच्या विचारांचं आहे. आम्ही गुलामी करणार नाही, आम्ही जनतेची सेवा करणार आहोत. आणि यांना मात्र घरचे गडी पाहिजेत, यांचा घरगडी झालो नाही म्हणून हा सगळा खटाटोप त्या ठिकाणी मला खाली पाडण्यासाठी चाललेला आहे खासदार साहेब. परंतु मी हितेंद्र ठाकूर साहेबांचा माणूस आहे. या राज्यामध्ये आणि या पालघर जिल्ह्यामध्ये आप्पा फक्त एकच आहे आणि तो आहे आपला हितेंद्र आप्पा. एकच आप्पा, हितेंद्र आप्पा. बाकी सगळ्या गप्पा आहेत, सगळ्या गप्पा आहेत. आणि त्यामुळं जे असं मानतात की आम्ही फार काहीतरी करतोय, त्यांनी स्वतःचं त्या ठिकाणी आत्मचरित चिंतन केलं पाहिजे. सिंह जेव्हा चालतो तो थोडं चालल्यानंतर मागे वळून पाहतो, त्याला सिंहावलोकन म्हणतात. काही लोकांना ते माहिती नाही, हा त्यांचा दोष आहे, त्याला आपण काही देऊ शकत नाही. शेवटी हा स्वभाव असतो.
परंतु या मतदारसंघात काम करताना माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी सांगितलेल्या गोष्टी, मग सांगितलं इथं अनेक वक्त्यांनी की समाज मंदिर, सभा मंडप, पिण्याच्या पाण्याचे रस्ते, विहिरीच्या योजना, गावातल्या लोकांच्या जाण्या येण्याचा रस्ता, या गोष्टी करण्याचा प्रयत्न मागच्या 5 वर्षामध्ये केला. सरकार आपलं 7च महिने होतं, जास्त नव्हतं, तरी सुद्धा लेंडी प्रकल्प मी मार्गी लावला. 214 कोटीची प्रशासकीय मान्यता आणली, त्याचं काम सुरू केलंय. देहजे प्रकल्पासाठी अनेक बैठका घेतला, त्याचं काम सुरू केलंय. या मतदारसंघातला असनस, पिंपूर्णा, काळशेती या अनेक प्रकल्पाचं पाणी भविष्यकाळामध्ये शेतीला देण्याचं काम मला आपल्या सहकार्याने करायचं आहे. ही सगळी कामं मार्गी लावत असताना तुमचा आमदार रात्रंदिवस लोकांसाठी काम केलं. जेव्हा मागच्या विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अवकाळी पाऊस आला, अनेक लोकांची घरं आपली उद्ध्वस्त झाली. पोशेरा असेल, सातुर्ली असेल, आपल्या मडक्याची मेट, चप्पलपाडा, इकडे झाप, कौलाळा, टोकरखांड, पवारपाडा, डोंगरवाडी या घरांचं अतोनात नुकसान झालं. मलवाडा असेल, वाकी असेल, या अनेक गावातल्या लोकांचे पत्रे नुकसान झालं, पत्रे उडाले, कौलं उडाली. या गद्दार सरकारने 1 रुपया सुद्धा मदत केली नाही. मी पवार साहेबांना विनंती केली, आपण सांगितलं, दादा मला अडचण आहे, आपण मला मदत करा. 1 कोटी रुपयाचा निधी आपल्या संघटनेच्या वतीने माझ्या पक्षाने मला दिला आणि 1.5 लाखचा खर्च आपण लोकांच्या डोक्यावर छप्पर देण्यासाठी केला. सरकारने मात्र काही केलं नाही आणि म्हणून हे सरकार आपल्याला बदलायचं आहे. सर्वसामान्य माणसाच्या सुखामध्ये दुःखामध्ये जाण्याचं आपण काम करतो. शासनाच्या अनेक योजना असताना कुणाचा वीज पडून बैल दगावला, कुणाचं नुकसान झालं, माणूस आपण गमावला, नैसर्गिक मृत्यू झाला, कुठं डुकरांनी मारलं, कुठं वाघांनी हल्ला केला, काही झालं तर आपल्याकडे नैसर्गिक आपत्तीतून पैसे देण्याची व्यवस्था आहे.